ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche ह्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज मी तुमच्याबरोबर फ्लावरची मसाला भाजीची रेसिपी शेअर करत आहे. अगदी खायला चटपटीत, स्वादिष्ट आणि रेस्टॉरंट स्टाईलमध्ये ही भाजी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग सुरुवात करू. आता मी येथे एक वाटी फ्लॉवर या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट व पाव चमचा हळद घालत आहे. दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. आता हे आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला सगळा लागला गेला पाहिजे. आता इथे मी साधारण एक चमचाभर पाणी घालत आहे, जेणेकरून हा मसाला फ्लॉवरला चांगला चिकटला जाईल. हे पहा, ह्या पद्धतीनं. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटा टोमॅटो, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, सहा सात काजू व थोडी कोथिंबीर घालत आहे व याचे पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आपले वाटण तयार आहे. आता कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालत आहे. तेल थोडं गरम झालं की आपल्याला हा फ्लॉवर त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे व हलक्या हातानेच ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी याचं बाहेरचं कोटिंग क्रिस्पी झालं पाहिजे. आणखीन एक पन्नास टक्केच फ्लॉवर आपला भाजला गेला पाहिजे, इतपतच आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी हलक्या हातानेच हलवत राहायचं. या पद्धतीनं आपला फ्लॉवर आता तयार आहे, आपण काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मी थोडं तेल वाढवलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन वेलची, चार लवंगा, चार मिरी, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा घालत आहे. हे चांगलं हलवून घेत आहे. याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला मी घालत आहे. आपल्याला हे चांगलं आता परतून घ्यायचं आहे. थोडा कांदा भाजत आला, थोडासा रंग बदलला गेला की याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा वाटी मटार घालून घ्यायचे आहेत. आता हे चांगलं आपण परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण हे मसाल्याचे वाटण घालून घेऊ.
थोडं हलवल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर घालत आहे. आता हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. हे पहा, आता चांगलं तेलही सुटलं आहे आणि मसालाही चांगला भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा फ्राय केलेला फ्लॉवर घालून घेऊ व तेही चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुतलेलं वाटणाचे पाणी घालत आहे. साधारण मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालत आहे, कारण आपला फ्लॉवर अजून पूर्ण शिजलेला नाही आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला व चवीनुसार मीठ घालत आहे. आता पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला हा फ्लॉवर आता शिजवून घ्यायचा आहे. ग्रेव्ही आपली छान झाली आहे, स्ट्रक्चरही भाजीला छान आलं आहे. आपण एकदा आता चेक करू फ्लॉवर शिजला आहे का. आपला फ्लॉवर थोडा अजून कच्चा आहे, त्यामुळे अजून एक पाच मिनिटांसाठी मी झाकण ठेवून हा फ्लॉवर शिजवून घेत आहे. वा, मस्त भाजीला तरीही आली आहे, रंगही छान आला आहे. आता थोडी कोथिंबीर घालू आणि पुन्हा एकदा भाजी शिजली आहे का हे आपण चेक करू. हे पहा, भाजी आपली आता छान शिजली गेली आहे. आपली भाजी ही आता तयार झाली आहे. ती आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन कुटुंबाचा भाग व्हा. धन्यवाद.